नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र कृषी विकास या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज प्रत्येक भागात स सर्वत्र एक पावसाचा चांगला जोरदार मारा आपल्या पूर्ण महाराष्ट्रासह देशभरात होतोय आणि हे चांगलं चांगलं घडतंय महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये आणि यामुळे शेतकऱ्याच्या सुखावला आनंदाला दिसतोय. आपण त्या हिशोबाने आता पुढच्या लागवडीच्या तयारी आणि जे काही आपण पिकं केलेले आहेत त्या पिकांना आपण योग्य काळजी घेऊन आपण त्यातून योग्य उत्पन्न काढणं हे गरजेचं आहे. आपण योग्य रीतीनं योग्य मार्गाने जर त्याचं नियोजन केलं, पावसाळी वातावरणामध्ये आपण ज्या त्या गोष्टींना जपलं तर चांगल्या गोष्टींचा परिणाम हा आपणाला नक्कीच झालेला दिसतो. त्या हिशोबाने आपण नियोजन करायचं आहे. तर आज आपण व्हिडिओ करणार आहे शेतकरी मित्रांनो आज ढोबळी मिरची या प्लॉटमध्ये. यापूर्वी आपण ह्या प्लॉटमध्ये व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यामध्ये आपण शॉर्ट टाकलेले आहेत आणि ज्या काही आपण नियोजन आणि जे काय बांधणीचं नियोजन आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे. ढोबळीमध्ये येणारे प्रॉब्लेम ब बरेच प्रॉब्लेम आहेत, त्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्या हिशोबाने आपण आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही काळजी काय घ्यायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये नक्की बघणार आहे. आपण नवीन चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आपले बघत जा, लाईक करत जा आणि व्हिडिओ आवडले तर शेअर करत जा. आणि आपणाला जर काही माहिती हवी असेल तर आपण ती कमेंट बॉक्समध्ये मला कळवा, मी आपल्यापर्यंत पोहोचण्याचा नक्कीच एक चांगला प्रयत्न कृषी विकासच्या माध्यमातून नक्कीच करेन. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघताय हा आता ढोबळी मिरचीचा प्लॉट. ह्या प्लॉटमध्ये आज एक महिना पूर्ण झालेला आहे आणि त्या हिशोबाने या प्लॉटची ग्रोथ तुम्ही बघताय. पाऊस झालेला आहे चांगला आणि पावसामध्ये या प्लॉटला चांगलं जपणं हे खूप गरजेचं आहे. यामध्ये बुरशीनाशक असू द्या, ओला करपा वाळा करपा ह्याचं नियोजन करणं खूप म महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामध्ये काळजी घेऊन ह्या सगळ्या गोष्टी करणं हे पण एक जबाबदारीचं काम आपणावरती एक चांगलं करणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे वेळेनुसार स्प्रे आणि वेळेनुसार कीटकनाशकचा फवारणी हे खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता एका महिन्याच्या हिशोबाने आता माझ्या हाताच्या खाली एक पान आहे, एका महिन्याचं पान हे म्हणजे वरच्या बाजूला निघालेलं पान आहे, किती रुंद असं पान आहे. आणि ह्याच्यामध्ये हे रुंद पान आपण का दाखवतो तर ह्या पानामध्ये रोग रोगप्रतिकार क्षमता म्हणजे क्षमता सहन करण्याची ताकद एवढी आहे ना ह्या प्लॉटमध्ये की हा प्लॉट सहजासहजी या रोगाला बळी पडणार नाही. आणि एका महिन्याच्या हिशोबाने ह्या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकताय किती फांद्या आणि किती जोरदार फुटलेला आहे. आणि हे बघा तुम्ही, सेटिंग झालेला माल आज एका सुपारीच्या एवढा माल झालेला आहे. त्या हिशोबाने यांनी नियोजन केलेलं आहे ह्या प्लॉटमध्ये. कळी बघू शकता तुम्ही, कळी पण भरपूर एका महिन्याच्या प्लॉटमध्ये चांगली कळी आहे. तीस दिवसाचा प्लॉट म्हटलं तर चांगलं राहतं. आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी काही एक हे पानाला थोडासा करपा असं वाटतंय आपणाला. हे खालचं अगोदरचं पान आहे, ह्या पानामध्ये आपणाला करपा असल्यासारखं थोडंसं जाणवतंय, दिसतंय. तर ह्यासाठी पण योग्य काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्या हिशोबाने प्लॉटमध्ये स्प्रे घेणं खूप गरजेचं आहे. त्या हिशोबाने आपण या प्लॉटमध्ये स्प्रे घेतोय आणि त्या हिशोबाने नियोजन चालू आहे. काही ठिकाणी व्हायरसचा पण प्रादुर्भाव या ढोबळीवरती झालेला होता, त्या ठिकाणची रोपं काढलेले आहेत, काही ठराविक ठिकाणची रोपं पण राहिलेले आहेत, पण ठीक आहे असू द्या.
थोडंफार कमी जास्त प्रमाणात हे राहतंच आणि त्या हिशोबाने नियोजन आपण करतोय. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण आता ह्या ह्या प्लॉटमध्ये घे घेतलेला स्प्रे जो आहे तो आपण सिमिडोसचा स्प्रे घेतला आहे. सिजेंटाचा जो सिमिडोस येतं त्याचा आपण ह्या स्प्रे प्लॉटमध्ये स्प्रे घेतलेला आहे. कारण जरा थोडं नर्सरीमध्ये पण येताना रोपांची पण काळजी घेणं आपण गरजेचं आहे. नर्सरीमधून रोपं घेताना शेतकरी मित्रांनो आपण एक योग्य रीतीची नर्सरी, पूर्ण पॅक बंद अशी नर्सरी आहे का हे बघून चांगल्या रीतीनं काळजी घेणाऱ्या नर्सरीवाल्यांच्याकडून रोपं घ्या तुम्ही. का तर का घ्या तर शेतकरी मित्रांनो बराचसा प्रॉब्लेम हा रोपांमधून पण आपणाला झालेला दिसतो. आणि मिरचीचा असा काही प्लॉट आहे ना, हे बघा ह्या ठिकाणी ह्या रोपाला प्रॉब्लेम झालेला, पण आपण ह्याला कव्हर करण्याचा प्रयत्न चांगला प्रयत्न केलेला आहे. ह्यामध्ये पांढऱ्या माशीला जो काही स्प्रे गरजेचा आहे, पांढऱ्या माशीमध्ये जे काही स्प्रे घ्यायचे आहेत आपणाला, पांढऱ्या माशीचा जो काही त्रास मिरची पिकाला जास्त होतो त्यासाठी पण आपण सोलोमन सिमिडोस घेतलेला आहे, सोलोमन घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला गरज पडली तर पुढे ट्रेसरपर्यंत जायचं आहे, त्या हिशोबाने डेलिगेट ट्रेसर आळीचा प्रादुर्भाव पण कमी होईल, त्यामध्ये सगळ्या गोष्टी वेळेनुसार होतील. आणि बुरशीनाशक जर म्हटलं तर कॅब्रोटॉप नेटिओ यासारखे बुरशीनाशक आपण घ्या, त्याचा चांगलाच फायदा आपल्याला नक्कीच होईल. आणि ह्या हिशोबाने आपल्याला हा एक दहा ते अकरा हजार रुपये लावलेला हा प्लॉट आहे. एका महिन्याचा प्लॉट झालेला आहे, चांगली ग्रोथ आहे प्लॉटला, पण व्हायरसचा जरा प्रादुर्भाव होता, पण आता तो कंट्रोलमध्ये, पूर्ण कंट्रोलमध्ये. त्या हिशोबाने आपलं हे नियोजन सुरू आहे ह्या प्लॉटमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी थोडा आळीचा आळीने पानं कुरतडलेले दिसतात. ह्यामध्ये आपण स्प्रे घेतलेला आळीसाठी इमामेक्टिन पण एक छोटंसं थोडासा प्रादुर्भाव होता, त्यामध्ये इमामेक्टिन आपण कॉम्बिनेशनमध्ये घेतलेला आहे. त्यानंतर आपण आदस्का कंपनीचं तेरा पासष्टचा पण स्प्रे आणि घेतलेला आहे, त्याचा रिझल्ट पण लय जोरदार, भयंकर जोरदार दिसलेला आहे. काय हे एकदम वरचं पान निघालेलं जर शेतकरी मित्रांनो एवढं रुंद असेल आणि ह्या गोष्टी जर चांगल्या एवढ्या दिसत असतील, एवढं एवढं मोठं रुंद पान तुम्हीच तुमच्या समोरच आहे हे, की मी काय म्हणजे बोलतोय असं नाही, तुमच्या समोर आहे ह्या प्लॉटची काय ग्रोथ आहे. एवढ्या मोठ्या पानामध्ये वरचं पान पण एवढं पसरत रुंद निघतंय, त्या हिशोबाने झाडाची पण ग्रोथ चांगली होते. फुटवा जोरात निघलेला आहे आणि कळी पण जोरदार निघलेला आहे. फक्त फुटवाच नसून जर कळी पण चांगले, ह्या सगळ्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता किती कळी ह्या प्लॉटमध्ये, फुल कळीने असा फुल भरून गेलेला असा प्लॉट आहे. आणि ह्या हिशोबाने असं नियोजन करणं पण खूप गरजेचं आहे. माझं टार्गेट एकच आहे की ह्या प्लॉटमध्ये पंचावन्न पन्नास ते पंचावन्न दिवसापर्यंत कटिंग झालं पाहिजे. त्या हिशोबाने मी ह्या प्लॉटमध्ये आज म्हणजे माझं पूर्ण स्टेटमेंट नियोजन सुरू आहे. आणि करप्याचा प्रादुर्भाव म्हटलं तर मला थोडंसं जाणवल्यानंतर मी यामध्ये करप्यासाठी लगेच स्प्रेचं नियोजन केलं आणि स्प्रे घेतल्यानंतर करपा पूर्ण आज आटोक्यात आहे. पण असं करू नका शेतकरी मित्रांनो की करपा आल्यानंतरच स्प्रे घ्या प्लॉटमध्ये. तर करपा येण्याच्या पूर्वी पण प्लॉटमध्ये स्प्रे घेणं, काळजी घेणं हे खूप महत्त्वाची गरज आहे. प्रिव्हेंटिव्हमध्ये राहा, त्यानंतर खर्च कमी होईल प्रिव्हेंटिव्हमध्ये आणि सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित अशा घडतील. त्या हिशोबाने आज नियोजन करतोय आपण ह्या प्लॉटमध्ये सगळं. तुम्ही बघू शकता काही ठिकाणी तुटाळ झालं होतं, काही ठिकाणी व्हायरसचा पण प्रादुर्भाव ठराविक रोपांमध्ये चांगल्या जास्त प्रमाणामध्ये होता. हे बघा, हा असा व्हायरसचा प्रादुर्भाव झालेला होता. ह्या व्हायरसच्या प्रादुर्भावाला थांबवण्यासाठी आपण एक चांगलं नियोजन या प्लॉटमध्ये करतोय आणि ते आपल्याला थांबलेला व्हायरस दिसतो या प्लॉटमध्ये. ह्या प्लॉटमध्ये जे काही ढोबळीमध्ये जे काही हे व्हायरसचं रोप आहे ह्या प्लॉटला आपल्याला ॲव्हरेज उत्पन्न दिसणार नाही, पण आपण एक ह्या रोपांना आज उपटून टाकण्यापेक्षा आज आपण ह्या प्लॉटला थांबवलेला आहे.
ह्याचा व्हायरस आपण पूर्ण थांबवलेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, ह्यामध्ये काळजी घेणं आणि बाकीच्या रोपांपर्यंत पण व्हायरस पोचू न देणं हे खूप गरजेचं आहे. त्या त्या हिशोबाने काळजी घ्या. ट्रॅप वेळेच्या वेळेला लावला शेतकरी मित्रांनो, ट्रॅपचा चांगला फायदा होतो. आणि ह्या प्लॉटमध्ये अजून एक अशी घटना घडली की ह्या प्लॉटच्या वरतीच एक मिरचीचा प्लॉट होता, त्या त्या प्लॉटचा थ्रिप्सचा अटॅक ह्या प्लॉटमध्ये जास्त प्रमाणात झाला. तुम्ही बघू शकता, हे असं हा एक प्लॉट होता मिरचीचा, त्यामुळे जरा थोडासा प्रॉब्लेम झालेला दिसला. पण काय नाही शेतकरी मित्रांनो, वेळेनुसार सगळ्या गोष्टी घ्या. ड्रिपच्या माध्यमातून पण आपण याला कॅल्शियम बोरान दिलेला आहे, तेराच्या तेराचा स्प्रे पण घेतलेला आहे आपण ऑक्साईडमधला, ज्या आदर्श कंपनीचं येतं ते. आणि ड्रिपच्या माध्यमातून आपण I C एलचं तेराशे तेरा दिलेलं आहे. त्यानंतर ॲल्जिनिक ॲसिड ह्या प्लॉटला गरज आहे त्यामुळे ते दिलेलं आहे. इसाबियन पण दिलेलं आहे प्लॉटमध्ये आणि चांगल्या ग्रोथमध्ये प्लॉट. एका महिन्याच्या हिशोबाने जर आपण प्लॉटचं जर नियोजन बघितलं तर चांगल्या प्लॉटमध्ये ग्रोथ आहे, आज एकदम चांगली ग्रोथ आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता बघताय ह्या ढोबळीच्या प्लॉटमध्ये, तर तुम्हाला मला एवढंच एक सांगायचं आहे की आपण प्लॉटमध्ये शेत कुठल्याही म्हणजे कोणत्याही पिकाची लागवड करा, पण त्या प्लॉटमध्ये लागवड करताना शेतकरी मित्रांनो आपले पाच दहा पैशाचा विचार करून आपण रोपं घेऊ नका. रोपं घेताना आपण चांगला विचारपूर्वक रोपं घ्या, चांगल्या क्वालिटीची रोपं घ्या आणि चांगल्या नर्सरीमधले रोपं घ्या. एका बंदिस्त चांगला चांगला स्प्रे आणि चांगली क्वालिटी देणार आहे अशा अशा नर्सरीमधून रोपं घ्या. मला कोणत्याही नर्सरीवाल्याचं मन दुखवायचं नाही, पण शेतकरी मित्रांनो मला एवढं सांगायचं आहे की आज तुम्ही एवढ्या मेहनतीनं, एवढ्या चांगल्या मेहनतीनं जर आपण एखाद्या प्लॉटमध्ये जर चांगली ग्रोथ जर करायची असेल तर आपण एवढा मोठा खर्च करतो, आपण औषधवाल्याला एवढं पैसे देतो, आपण स्वतःची अंग मेहनत एवढी वाया घालवतो आणि त्या हिशोबाने जर आपल्या प्लॉटमध्ये जर ग्रोथ होत नसेल तर शेतकरी मित्रांनो त्या गोष्टींना काय अर्थ राहत नाही. त्यामुळे आपण आपलं जे काही प्रिव्हेंटिव्ह काम आहे ते आपल्याला सुरुवातीला लागवड करताना रानाची मशागत चांगल्या प्रकारे करून घेणे गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला मल्चिंगची व्यवस्था घेणं. मल्चिंग आपण काय करतो शेतकरी मित्रांनो की मायक्रॉनमध्ये बघतो, मायक्रॉनमध्ये बघू नका, मल्चिंगची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो, मल्चिंगची क्वालिटी बघा, मल्चिंग चांगल्या क्वालिटीचं घ्या. मिरची पीक आपण किती दिवस चालतं ह्याचा पण अभ्यास करून मल्चिंगवरती जे काय लागणाऱ्या गोष्टी आहेत, मल्चिंग किती दिवस टिकल ह्याचा अभ्यासपूर्वक एक चांगलं मल्चिंग घ्या. त्यानंतर बेसळ टाका, बेसळ टाकण्याचं चांगला फायदा पण होतात आपल्याला. तीन दोन तीन महिने जर प्लॉट चालला तर एका दीड महिन्यामध्ये अपटेक होण्यास चांगली सुरुवात होती. बेसळचा चांगला फायदा प्लॉटमध्ये होतो, हिरवळ चांगली प्लॉटमध्ये टिकून राहते, मालाला ग मालाला पण चांगली शायनिंग म्हणजे माल पण चांगला तुटण्यास चांगली मदत होती, त्याचा फायदा चांगला होतो. त्यानंतर वॉटर सोल्युबल, वॉटर सोल्युबल पण वापरताना चांगल्या कंपनीची वापरा, त्याचा पण चांगला फायदा होतो, त्या अपटेकसाठी चांगलं राहतं, क्वालिटी चांगली देते, क्वालिटी फास्ट देते, लवकर काम चालू करतं त्याचं, त्या हिशोबाने आपण नियोजन करा. ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या गोष्टी आपण करणं गरजेचे आहेत. त्यानंतर रोपांचं जे काही पाच दहा पैशाचा विचार करतो की आपण बाबा ह्या नर्सरीमध्ये पाच रुपयाचं स्वस्त मिळतं, इकडे दहा पैशांनी स्वस्त मिळतं, असं करू नका. ज्याची क्वालिटी चांगली आहे त्याला दहा पैसे जास्त द्या, पण त्याला भांडून घ्या की बाबा मला ह्या प्लॉटमध्ये अशी अशी मला मला रोपांमध्ये कुठल्याही प्रकारचं फसायचं नाही. ह्या प्रकारचं जर गणित आपण बांधून घेतलं तर शेतकरी कुठेही फसणार नाही. ह्या गोष्टींचं चांगलं काम करा आपण आणि त्या गोष्टींमध्ये चांगला फायदा आपणाला होईल.
तर ह्या हिशोबाने आपण आता या ढोबळीचा एका महिन्याचं नियोजन जे काय आपण केलेलं आहे अगोदर एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट ह्या गोष्टींचं नियोजन केलेलं आहे. कॅल्शियम नायट्रेट बोरान पण आपण या प्लॉटमध्ये दिलेलं आहे. तेरा झिरो पासष्ट प्लस बारा एकसष्ट हे पण आपण एकत्रित प्रमाणे आपण ठराविक कालामध्ये पंधरा दिवसांपर्यंत दिलं आहे, पंधरा ते वीस दिवसांमध्ये. आता आपण या प्लॉटला तेराचे तेरा हे प्लेनमध्ये चालू केलेलं आहे. फ्लॉवरिंगमध्ये चांगला प्लॉट आहे आणि प्लॉटमध्ये स्प्रे व्हायरसचं स्प्रे जे काय आहेत आपण ते चांगल्या पद्धतीचं स्प्रे घेतोय. आपण सुरुवातीला बायो तीनशे तीन, टाटा माणिक, निमतेल या गोष्टींपासून सुरुवात केली, साप पावडरचं केलं, ताकदचा स्प्रे घेतला. त्यानंतर आपण पुढं आलो नेटिव्ह, कॅब्रोटॉप, त्यानंतर ज्या काय अजून कस्टोडिया वगैरे हे काय स्प्रे आहेत आपण बुरशीनाशकाचे, ते स्प्रे आपण प्लॉटमध्ये घेणं खूप गरजेचं आहे. आपण हलक्या फुलक्या स्प्रेमध्ये आपली ढोबळी काम करत नाही, तर ढोबळीचं काम जर करताना आपल्याला चांगल्या प्रकारचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. ढोबळी असू द्या किंवा कोणतंही पीक असू द्या, त्यामध्ये आपण चांगल्या योग्यरीतीनं चांगल्या कंपनीचे औषधं वापरले, चांगले टॉनिक वापरले, चांगलं पीजीआर वापरलं तर त्याचा चांगला फायदा आपल्याला होतो. तर शेतकरी मित्रांनो, ह्या हिशोबाने आपण नियोजन करा. ह्या गोष्टी सगळ्या आपण म्हणजे मॅनेजमेंटमध्ये ठेवा. ॲव्हरेजवरती काम करा, दराचा काही एवढा विषय घेऊ नका, ॲव्हरेजवरती काम करा. दर काय दर राहील का नाही मला माहीत नाही, तुम्हाला माहीत नाही, त्या हिशोबाने ह्या सगळ्या गोष्टींचं नियोजन सुरू आहे. तर आत्ता तुम्हाला मी दाखवल्याच्या हिशोबाने हा प्लॉट आहे मिर ढोबळी मिरचीचा. कसा वाटला आपल्याला हा प्लॉट हे नक्की मला आपण आपण कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपण बऱ्याच जणांची मागणी आहे की आपण सर कोबीबद्दलची माहिती आपण बरेच जण विचारताय शेतकरी मित्रांनो. तर कोबी पिकाचं नियोजन मी हा पुढचा व्हिडिओ एक टाकतो ना आता, की त्यानंतरचा व्हिडिओ जो आहे तो कोबी पिकाचाच मी टाकतोय. तर तुमच्यासाठी सर्वांसाठी एक कोबीची चांगली माहिती देण्याचं मी एक चांगलं काम आपल्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं एक करतो. त्या त्या हिशोबाने आपण हा सगळे व्हिडिओ माझा बघत जा. नक्कीच मी एक चांगल्या आपल्यापर्यंत पोहोचण्याचा एक प्रयत्न करतो. या कृषी विकासला साथ द्या आणि आपल्यापर्यंत नक्कीच मी पोहोचीन. तुम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं एक चांगलं काम मी नक्कीच या शेतकरी पुत्र पुत्र आहे त्या हिशोबाने मी करतच राहीन. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे जर काही ढोबळीची माहिती असेल तर नक्कीच ती माहिती मला द्या, मला ती माहिती घ्यायला आवडेल. माझा नंबर आपणापर्यंत येतोय, त्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करा. मी नक्कीच तुम्हाला माझ्याकडची जी काय माझ्याकडे जे काय मा माहिती आहे ती माहिती देण्याचं मी एक चांगलं काम मी करेन आणि करतोय पण. शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा फोन येत आहेत आणि शेतकऱ्यांना मी बोलतोय, मी फोनवरती बोलतोय, त्यांना माझ्याकडून जे जे शेड्यूल देता येत आहे ते मी देतोय शेतकरी मित्रांनो. तर ठीक आहे, तुम्ही पण मला कळवा तुमच्याकडची माहिती काय असेल तर. व्हायरसवरती पण काय तुम्ही नवीन नवीन उप उपाययोजना करत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याचाही नवीन प्रयत्न करण्याचा एक चांगला प्रयत्न करीन. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.